बीड जिल्ह्यातील सहा मतदारसंघापैकी जे तीन मतदारसंघ आहेत, या तीन मतदारसंघातील जवळपास जे उमेदवार आहेत हे विजयाकडेच गेलेले आहेत. जवळपास त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. कारण की आपण जर परळी, गेवराई आणि आष्टीचा विषय घेतला तर हे जी लीड भेटलेली आहे ही लीड तुटणं अशक्य आहे. एकूण सहा मतदारसंघात काय परिस्थिती आहे? काही ठिकाणी बारा फेऱ्या झाल्या आहेत, काही ठिकाणी चौदा, काही ठिकाणी सतरा अठरा फेऱ्या झाल्या आहेत. एकूण हा आढावा आपण ह्यामध्ये घेऊ. माजलगाव मतदारसंघाचा विषय घेतला तर त्या ठिकाणी बारा फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. तर बाराव्या फेरी अंती त्या ठिकाणी मोहन जगताप हे चार हजार एकशे एकोणचाळीस मताने पुढे आहेत. आपण जर त्या ठिकाणी पाहिलं तर जी आघाडी आहे ही आघाडी इतर उमेदवारांना तुटताना दिसत नाहीये. जी लीड आहे ती वाढतच चाललेली आहे. त्या ठिकाणी केज मतदारसंघाचा जर विषय घेतला तर तिथे खूप अटीतटीचं सुरू आहे. त्या ठिकाणी तेराव्या फेरी अंती जर आपण पाहिलं तर नमिता मुंदडा ह्या फक्त एक मताने आघाडीवर होत्या. तसंच बीडचं जर आपण पाहिलं, बीड मतदारसंघाचे सोळाव्या फेरी पूर्ण झाले आहेत आणि सोळाव्या फेरी अंती संदीप क्षीरसागर नऊ हजार नऊशे सत्याऐंशी मताने आघाडीवर आहेत. आष्टीचा जर विचार केला तर त्या ठिकाणी चौदा फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत आणि चौदाव्या फेरी अंती सुरेश धस पस्तीस हजार सहाशे पंचवीस मताने त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. ही आघाडी आता तुटणं अशक्य आहे, त्यामुळे आष्टीमध्ये जवळपास सुरेश धस यांचा विजय निश्चित मानला जात आहे. गेवराईमध्ये सुद्धा अठराव्या फेरी म्हणजे सगळ्यात जास्त जे फेऱ्या झाल्या असतील ते ह्या गेवराई मतदारसंघात पूर्ण झाले आहेत. गेवराई मतदारसंघामध्ये विजयसिंह पंडित हे एकोणतीस हजार पाचशे बावीस मताने त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. परळीमध्ये फक्त बारा फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत, त्या ठिकाणी अजून चौदा फेऱ्या बाकी आहेत. परंतु आत्ता जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडे जवळपास सत्तर हजार मताने त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. एकूण आता राहिलेल्या फेऱ्यामध्ये या तीन मतदारसंघात आघाडी तुटणं अशक्य आहे, परंतु माजलगाव, केज आणि बीडमध्ये मात्र चित्र बदलू शकतं.